वायव्य मुंबई मतदारसंघातली ठाकरे विरुद्ध शिंदे गटाची लढाई अजूनही चर्चेत आहे, कारण इथे ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांना फक्त 48 मतांनी पराभूत व्हावं लागलं होतं. ही लढाई इतकी चुरशीची झाली होती की एका टप्प्यात अमोल कीर्तिकर हे फक्त एका मतानं आघाडीवर होते. त्यामुळे अमोल कीर्तिकर विरुद्ध रवींद्र वायकर यांच्यामध्ये अंतिम टप्प्यात लढाई रवींद्र वायकरांनी जिंकली आणि तीही केवळ 48 मतांनी. पण आता रवींद्र वायकर यांच्या याच जिंकण्याविरुद्ध अमोल कीर्तिकरांनी आक्षेप घेतलाय आणि ते थेट निवडणूक आयोगाकडे त्यांनी तक्रार केली आहे. पण आता रवींद्र वायकर यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं कळतंय, कारण त्यांच्या मेहुण्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याचं कळतंय. पण यात कुठेतरी कीर्तिकरांनाही धक्का बसलेला दिसतोय, कारण मतमोजणी केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज देण्यास निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी नकार दिलाय. आता हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण समजून घेऊयात. तर 4 जूनला मतमोजणीच्या दिवशी रवींद्र वायकर यांचे मेहुणे मतमोजणी केंद्रात मोबाईलचा वापर करत होते असा आरोप करण्यात आलाय आणि हा आरोप हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा यांनी निवडणूक आयोगाकडे आणि पोलिसांकडेही केलाय. तरी उमेदवाराच्या तक्रारीची दखल न घेता तहसीलदारांच्या तक्रारीवरून मुंबई पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याचं उमेदवार भरत शहा यांनी म्हटलंय. तर या प्रकरणातील आरोपीचं नाव मंगेश पंडिलकर असं असून तो वायकरांचा मेहुणा असल्याचं सांगण्यात येत आहे. तरी ईव्हीएम ज्या ठिकाणी ठेवले आणि मतमोजणी ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज देण्यात यावे अशी मागणी ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी केली होती. पण अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही फुटेज देण्यास नकार दिलाय. साम टीव्हीनं दिलेल्या वृत्तानुसार मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी सीसीटीव्ही फुटेज देणं कायद्यात बसत नसल्याची माहिती कीर्तिकरांना दिल्याचं सांगितलंय. वायव्य मुंबई मतदारसंघात ठाकरे गटाचे अमोल कीर्तिकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात लढत झाली होती. यात वायकरांनी कीर्तिकरांचा अवघ्या 48 मतांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे फेर मतमोजणीमध्ये वायकरांना विजय घोषित करण्यात आले. दरम्यान पहिल्या मतमोजणीत कीर्तिकरांना 2000 मतांनी विजयी घोषित करण्यात आलं होतं, पण वायकरांनी फेर मतमोजणीची मागणी केली आणि यात त्यांचा विजय झालाय. तरी अमोल कीर्तिकरांनी मात्र या प्रकरणी गैरप्रकार झाल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली असून कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी दाखवली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.